नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, देशी दारू जर आपण पिकाला फवारणी केली किंवा जर आपण ड्रीपमधून जर द्यायचं ठरलं तर त्याचे आपल्या पिकाला खरंच फायदे होतात का, किंवा त्याचे आपण जर वापर कोणत्या पिकाला कधी करावा, त्याचे आपल्या पिकासाठी कोणते फायदे आहेत आणि तोटे काय काय आहेत, त्याचं प्रमाण किती आहे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात देशी दारू म्हणजे नेमकं काय असतं. तर देशी दारू ही कोणतं आपल्या पिकासाठी खत नाही. देशी दारू जर आपण पिकाला जर दिली तर त्यामधून आपल्या पिकाला कोणतं अन्नद्रव्य काही मिळत नाही. देशी दारू हे फक्त काय आहे, एक स्टिम्युलंट आहे. म्हणजे काय, जर आपलं पीक जर समजा ट्रेसमध्ये गेलं असेल किंवा त्याची वाढ जर थ मंद झाली असेल, अशा वेळी त्या पिकाला आपली थोडी उभारी देण्याचं काम हे देशी दारू करते. तर आता या देशी दारूमध्ये कोणकोणते घटक असतात ते जाणून घेऊयात. देशी दारू ही आंबून तयार केली जाते, त्याच्यामुळे त्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण असतं, म्हणजे इथेनॉल यामध्ये असतं. इथेनॉलमुळं काय होतं, जमिनीतल्या सूक्ष्मजीवांना ऊर्जा देण्याचं काम हे करतं. त्यानंतर यामध्ये ईस्ट असतात, जमिनीत जैविक हालचाल वाढवण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला काय कार्बोहायड्रेटचे जे प्रमाण आहे ते पण यामध्ये थोडंफार प्रमाणात असतं. जीवाणूंना अन्न म्हणून हे उपयोगी पडतं. त्याचबरोबर इतर जे सेंद्रिय आम्ल असतात ते जमिनीमध्ये असतात, त्यामुळे जमिनीत अडकलेली जे अन्नद्रव्य आहे ती मोकळी करायलाही मदत करतात. पण लक्षात ठेवा मित्रांनो, देशी दारूमध्ये आपल्याला कोणताही नत्र, स्फुरद, पालाश यामध्ये नसतं. तर आता ही देशी दारू पिकाला कधी आपण द्यावी, कोणत्या अवस्थेमध्ये द्यावी, तर पिकाची वाढ जर थांबलेली असेल तर आपण हे देऊ शकता. पानं जर पिकाची पिवळी झाली असेल, फिकट झाली असेल किंवा निस्तेज जर आपल्याला दिसत असेल त्यावेळी आपण देऊ शकतो. जास्त पाऊस पडून पीक थकलेलं असेल, ट्रेसमध्ये गेलेलं असेल तेव्हा आपण देऊ शकतो. थंडी किंवा उष्णतेचा जर ताण असेल तर त्यावेळेस आपण पिकाला देऊ शकतो. फिलं फुलोरा जर येण्याच्या अगोदर आपण पाच ते सात दिवस अगोदर आपण हे वापरू शकतो दै देशी दारू. आता हे देशी दारू कधी देऊ नये, तर फुलोरा चालू असताना आपण याचा वापर करायचा नाही. त्यामुळं काय होईल, जास्त जर प्रमाण झालं किंवा काय झालं तर आपली फुलगळ होऊ शकते. फळधारणा सुरू असताना आपण द्यायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कडक उन्हामध्ये आपण याची फवारणी करू नये. जर आपण कडक उन्हामध्ये फवारणी जर आपण केली तर आपल्या पिकाची पानं जळण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक असन किंवा बुरशीनाशक असन याबद्दल यासोबत आपण थेट हे मिक्स करू नये. आता देशी दारू वापरण्याचं योग्य प्रमाण काय आहे, जर आपण हे फवारणीसाठी जर म्हटलं तर पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस ते चाळीस मिली प्रतिपंपालाही वापरू शकतो. आणि आधी आपण पाण्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपण याची फवारणी करायची. फवारणी करताना सकाळी लवकर करायची किंवा सायंकाळच्या टायमाला फवारणी करायची. कडक उन्हामध्ये फवारणी करू नका. आणि ड्रीपमधून जर सोडायचं जर ठरलं तर आपण एक लिटर देशी दारू दोनशे लिटरच्या बॅलरमधून सोडू शकतो. वापरताना आपण महिन्यातून फक्त एकदाच वापरायची. जास्त प्रमाण याचा वापर जर केला तर आपल्या जमिनीला पण ती घातक ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, आता देशी दारूचे आपल्या पिकाला फायदे काय काय होतात, पीक जर आपलं ताणामध्ये असन, थंडी जास्त पडली असन, उष्णता असन किंवा पाऊस जर जास्त झाला तर ट्रेसमध्ये जर झाड गेल्यानंतर आपण त्यामध्ये आपण ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी आपण याचा जर वापर केला तर फायदा होऊ शकतो. पानांचा रंग सुधारण्यासाठी मदत होईल, नवीन फुटवे येण्यास आपल्याला मदत होईल. त्यानंतर जमिनीतले जे चांगले जीवाणू आहे ते सक्रिय होण्यास मदत होईल. अन्नद्रव्यांची उपलब्धता थोड्याफार प्रमाणात वाढेल. शेतकरी मित्रांनो, हे फक्त तात्पुरते फायदे आहे देशी दारूचे आपल्याला, हे कायमस्वरूपी आपल्या प्लॉटमध्ये राहत नाही. आता देशी दारूचे तोटे काय काय आहेत? आपण जर याचा चुकीच्या पद्धतीने जर वापर केला तर आपल्याला शंभर टक्के यापासून नुकसान होऊ शकतं. एकतर काय होईल, जास्त प्रमाणात जर दिलं तर पानं जळण्याची शक्यता असते, फुलोऱ्यात जर दिलं तर फुलगळ होऊ शकते. वारंवार जर आपण वापर जर केला तर जमिनीचा समतोल बिघडून जाऊ शकतो आणि इतर औषधांबरोबर आपण दिल्यास पीक खराब पण होऊ शकतं. त्याच्यामुळे याचा वापर तात्पुरता करावा, मर्यादितच वापर ठेवावा. शेतकरी मित्रांनो, आता हे वापरताना काळजी काय काय घ्यायची? देशी दारू हे कोणत्याही प्रकारचं खत नाही, त्याच्यामुळे आपण हे पहिल्यांदा लक्षात ठेवायचं. यापासून आपल्याला कोणत्याही पिकाला अन्नद्रव्य वगैरे भेटत नाही, त्याच्यामुळे याचा फक्त वापर करताना जर पीक ट्रेसमध्ये असेल तरच याचा वापर करावा, अन्यथा वापर करू नये. वारंवार आपण याचा वापर करू नये. जास्त प्रमाणात जर वापर केला तर आपल्या पीक ज पिकाचे पानं जाळण्याची शक्यता असते. इतर औषधांसोबत आपण मिक्स करू नका. शक्य असल्यास आपण सेंद्रिय पद्धतीने आपण वापर करावा. शेतकरी मित्रांनो, आता देशी दारू ऐवजी आपण दुसरं काय पर्याय वापरू शकतो तर जीवामृत करून आपण ड्रिपमधून सोडू शकतो. त्यानंतर आपण वेस्ट डिकम्पोजरचा वापर करू शकतो. हे आपल्याला जास्त सुरक्षित आणि दीर्घकाळ फायदे देणारं जीवामृत वगैरे असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपली आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.